जानकी जीवन स्मरण जय जय राम. नामाचं प्रेम नामाच्या सहवासाने येईल. नामाचं प्रेम येण्यासाठी आपल्या प्रेमळ आईकडेच बघा. मुलाला जरा ताप आला तरी आईच्या पोटात धस्स होतं. अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, अशा अनेक गोष्टी होतात. थोडक्यात म्हणजे तिला सर्व बाजूंनी अस्वस्थता उत्पन्न होते. नाम घेण्यात थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती तशी होते का? याचं उत्तर आपल्याला स्वतःकडूनच मिळण्यासारखं आहे. नाम घेणं हा माझा धर्म आहे, ते माझं आद्य कर्तव्य आहे. त्याच्याशिवाय जगणं म्हणजे मेल्यासारखंच आहे. नाम घेण्यात माझं आत्यंतिक हित आहे. किंबहुना मी नामाकरताच जन्माला आलोय आणि तद्रूपच होऊन जाईन, इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणं जरूर आहे. आणि मग प्रेम आलं नाही ही गोष्ट शक्यच नाही. प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेत नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसं येईल तसं घेत राहणं. तेच नाम आपल्याला एक एक पाऊल पुढे नेऊन ध्येय गाठून देईल. परिस्थिती चांगली आली म्हणजे नाम घेईन असं म्हणणारा मनुष्य नाम कधीच घेत नाही. नाम हे मनात किंवा उच्चार करूनही घेता येतं. नामात राहावं म्हणजे अंतःकरणाची शुद्धता होईल. अंतःकरण शुद्ध झालं की भगवंताचं प्रेम येईल. नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकानं आणि विचारानं आलेलं प्रेम नामात असणं जरूर आहे. खरं म्हटलं म्हणजे नामातच नामाचं प्रेम आहे. ताकात लोणी असतंच, फक्त ते वर दिसत नाही. पण ताक घुसळल्यावर जसं ते वर येतं तसं भगवंताचं नाम आपण घेतलं की त्याचं प्रेम आपोआप वर येतं. साध्या शब्दांचा देखील आपल्या वृत्तीवर परिणाम होऊन तो तो भाव आपल्या मनात जागृत होतो. मग भगवंताच्या नामानं भगवंताचं प्रेम का येणार नाही? आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा. पुष्कळ दिवस एका घरात राहिल्यानं त्या घराविषयी आपल्याला प्रेम येतं ना? प्रपंचाचं प्रेम आपल्याला सहवासाने आलंय, तसं नामाच्या अखंड सहवासाने त्याचं प्रेम आपोआपच येईल. उठता बसता चालता बोलता आपण अनुसंधान ठेवण्याचा प्रयत्न करावा. कोणतंही व्यसन कालांतराने पचनी पडतं आणि मग मनुष्य जास्त जास्त त्याच्या अधीन जातो. अफूचं पहा, दिवसेंदिवस त्या माणसाला जास्त अफू लागते. त्याप्रमाणे भगवंताच्या चिंतनाचं आपल्याला व्यसन लागलं पाहिजे. कोणतीही चांगली गोष्ट साधायला कठीण असणारच, पण अगदी थोड्या श्रमात पुष्कळ साधून देणारं नामासारखं दुसरं साधन नाही. म्हणून नेहमी मनाने नाम घेत असावं. तात्पर्य, नामाचं प्रेम यायला एक गुरूंना ते आवडतं म्हणून घ्यावं किंवा दुसरं नामातच माझं कल्याण आहे या भावनेने घ्यावं.
जानकी जीवन स्मरण जय जय राम.